अगं भाजी काय केली ग?
वांग्याची. हे काय वांगी?
काय इडीमिडी झाले, रोज वांग खायला घाला लागले मला.
का हो?
अगं माझं रोज वांग खाऊन खाऊन मुळव्याध बाहेर पडते काय? हा
बाई, मी कशाला मुळव्याध बाहेर काढू? तुमचं पोट भरते का मुळव्याध बाहेर काढते मी?
का रोज उपवास असले की वांग करून देते मला सारखं डब्याला, आणि खायला पण घालते आणि डब्याला बांधून पण देते. काय इडीमिडी झाले का? हा
बाई, ह्यांना भाकरी तुकडं करून घातल्यावर सुद्धा चुकी होते म्हणायचं. येडी म्हणते ती मला.
तू चुकी म्हणजे तू येडीच आहे की. हा रोज सकाळ संध्याकाळ वांग घाला लागल्या. बरं जाऊ दे, संध्याकाळी काय करणार आहे भाजी?
वा वांग्याची चटणी.
काय मूर्ख बाय, मग आता आमचं पाकच मुळव्याध बाहेर काढतीस काय? वांग्या चटणी म्हणते.
ती काय वांगी काढल्यात, संध्याकाळची जायते. आता स्वयंपाक केलाय मी.
हा संध्याकाळचीच वांगी, आता पण वांगी घाल आणि संध्याकाळी पण घाल.
हम्म.
हा असं असतंय
काय बाई करायचं काय, कालवण तर काय करायचं?
का? तुला दुसऱ्या भाज्या नाहीत का?
आणत जावा जरा चांगल्या चांगल्या भाज्या.
हा, मग तू आणायचं नाही का? मलाच आणायला लावा लागल्या.
मला पैसे देत जावा की.
उठलं सुटलं वांग घेऊन येते हलवत आणि मला घालते.
माणसं किती पैसे देते ती बायकांना बाजारला जायला, आणि तुम्ही नुसतं म्हणता ही करते ती करते, आणायचं नावानं बोंब.
होय हा संध्याकाळी सांडग्याचं कालवण कर मस्त पैकी.
संध्याकाळी
वांग केलं तर वांग्या तोंड वांग्यासारखंच तोंड आहे तुझं. अगं तसं नाही ग, रोज वांग खाल्ल्यावर पुढल्या जन्मात गाढव बनतंय ग.
मग हे आधीच कळत नव्हतं का मागच्या जन्मात? आताच कळायला लागलं व्हय.
वांग चाकू घेऊन मला का भीती दाखवा लागली का? तोंड पण वांग्यासारखं आहे. अगं तीन दिवस झालं वांग्याची भाजी खातोय, आता मी आठवडाभर वांग्याची भाजी खाणार नाही सांगतोय तुला.
हीच दारूच्या बाबतीत बोला की. कंटाळली की मी तुमच्या दारूला.
हिराबाई तू तर लगेच रागवलीस. राहू दे आता, उद्या दोन किलो मटण घेऊन येतो, मटण करून घाल मला.
बया बरं झालं, लय दिवस झालं खाल्लं नाही.
हा, घे उद्या खरं वांग करून घाल मला. हा मटण खायला लागली, बसून बसून चोरून खाते का मटण?
आता मी रोजच वांगच करणार. नाही मुळात बाहेर काढणार तर नावाची हिराबाई नाही.
माझं काय खरं नाही, सगळ्या प्रकारचं वांग खा खायला घालून माझं सगळ्या प्रकारचं मुळव्याध बाहेर काढते.
आता कसं होतंय? हा, मटण आणत नाही ना, कसं होतंय आता? खाऊ वांग आणि काढा बाहेर.
आई.
कशी केली गेम मटणासाठी? आता जोपर्यंत मटण आणत नाही ना तोपर्यंत वांगीच खायला घालणार आणि ह्यांचं मुळव्यातच बाहेर काढणार. हा, कसं आहे मग?